नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 02 Mayl 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे, नक्षत्र धनिष्ठा आहे, योग शुक्ल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:08 ते 10:46 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजल्यापासून ते 12:48 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:01 ते 3:39 आणि यमगंड काळ पहाटे 5:53 ते 7:30 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरु आणि हर्षल बरोबर केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजच्या दिवशी गुरुचं राशी परिवर्तन होणार आहे. गेल्या वर्षभरापासून गुरु जो मेष राशीमध्ये भ्रमण करत होता तो आता वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे आणि येणाऱ्या 14 May 2025 पर्यंत तो वृषभ राशीमध्येच भ्रमण करणार आहे. त्याचा प्रभाव परिणाम प्रत्येक राशीवर कशा प्रकारे असेल या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, आपण त्याचा आनंद जरूर घ्या. आता आपण चर्चा करू 12 राशींच्या राशीफलासंदर्भात. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा हर्षल बरोबर आणि द्वितीयात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र तुमच्या लाभस्थानामध्ये भ्रमण करेल. दिवस तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात बऱ्याच काही कामकाजाच्या गोष्टी तुम्हाला आजच्या दिवशी कराव्या लागतील. मनाविरुद्ध सुद्धा काही कामं होतील, परंतु त्यांनी फारसा काय परिणाम तुमच्या कामावरती होणार नाही. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मित्रपरिवाराबरोबर भेटीगाठी होतील, काही चांगले लाभसुद्धा होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला हर्षल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र तुमच्या दशम स्थानामध्ये भ्रमण करेल. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा. आजचा जो दिवस आहे बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ट्रॅव्हलिंग जास्त होईल. याचप्रमाणे तुमच्या कामाची पद्धतसुद्धा आजच्या दिवशी बरीचशी सकारात्मक दिसून येईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं होण्याची शक्यता राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातला हर्षल आणि व्ययातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दुपारी 2:33 नंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. आरोग्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातल्या काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. कुठलीही महत्त्वपूर्ण कामं दुपारनंतर हाती घ्या, ती सहजपणे पूर्ण होताना दिसतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातला हर्षल आणि लाभातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 नंतर हा चंद्र तुमच्या अष्टम स्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती सहजपणे पूर्ण होताना दिसतील. थोडं स्वतःवरती कंट्रोल करणं आवश्यक राहील. वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात भाग्यातला हर्षल आणि दशमातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 नंतर हा चंद्र तुमच्या सप्तम स्थानामध्ये भ्रमण करेल. महत्त्वपूर्ण कामं दुपारनंतर हाती घ्या. याचप्रमाणे दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. शारीरिक दुखापत होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातला हर्षल आणि भाग्यातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 नंतर हा चंद्र सहाव्या स्थानात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये करून घ्या, ती अगदी सहजपणे होताना दिसतील. तुम्ही जर कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे रिस्क घेऊ नका. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं थोडं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातला हर्षल आणि अष्टमातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 नंतर हा चंद्र पंचमात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं दुपारनंतरच्या कालावधीमध्ये हाती घ्या, अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातला हर्षल आणि सप्तमातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या पंचमातला हर्षल आणि षष्ठातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये फिरणं वगैरे जास्त प्रमाणात होईल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातला हर्षल आणि पंचमातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दुपारी 2:33 हा चंद्र द्वितीय स्थानात भ्रमण करेल. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. छोट्या मोठ्या कारणावरून घरातल्या व्यक्तींबरोबर थोडेसे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष द्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये काही तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या तृतीयातला हर्षल आणि चतुर्थातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये दगदग जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल, त्यामुळे स्ट्रेस टेन्शन थोडं जास्त आल्यासारखं वाटेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमचा आत्मविश्वास हा चांगला दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं दुपारनंतरच्या कालावधीमध्ये हाती घ्या. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या द्वितीयात असणारा हर्षल आणि तृतीयातला गुरु याबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दुपारी 2:33 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये हाती घ्या. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र स्ट्रेस टेन्शन थोडंसं जास्त प्रमाणात आणेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा दुपारनंतरच्या कालावधीमध्ये अजिबात घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 2 मे 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.